हाय प्रेम दादा, नमस्कार, स्वागत आहे तुझं. शुभ सायंकाळ.
मी
आजची ऑफर आहे होलसेलवाल्यांसाठी, ज्यांना घर बसल्या बसल्या काहीतरी जॉब कराय बिझनेस करायचा आहे, त्यांनी नक्की सहभागी व्हा.
पाडेल होतं त्या दिवशी आपण खेळत होतो, लय दिवस झाले. पण मी काय तो आता पण अजून मला तिकडच लागले क्लासमध्ये. ते काय झालं
मी शुभ संध्या बोलतो आणि तुम्ही शुभ सायं काय बरं नाही बरं, शुभ संध्याकाळ.
आमच्या घरात बेंच कोपरा लागला ना.
ज्यांना कुणाला घर बसल्या बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्यांनी नक्कीच सहभागी व्हा.
मग गुडघाले
ए आवाज.
हमारा हमारे स्कूल का बेंच लग गया ना,
नमस्कार, शुभरात्री ताई. नमस्कार निखिल दादा, येतोय का आवाज आता?
बेंच जो लग गया ना, लगता नहीं, आदमी टपक जाता.
हे हे आले रात्रीवाले. तुझा आवाज येत नव्हता. हा, आता असेल दादा. दादू शांत बसा.
तुला घाले मेरे कडे लगा
आता येतोय ना निखिल दादा? येत आहे, ओके.
या तो खुदा पे दूसरे को पे दे दे.
हाय वैशू, कशी? मी खूप छान. पूनम ताई, तू आहे का? पूनम ताई, तू आहेस का?
चलो तेरे को
खूप छान, मस्त आहे मी.
हो मीच आहे ग. बघ कसं ओळखलं मी. शिवकी दिवाणी म्हणजेच आमची पूनमताई शिवकी दिवाणी म्हटल्यावर कळालं मला.
तसं पण माझी बहीण
हो पूनमताई, ओळखलंय मी तुला.
तसं मी तुला परवा
कशी आहेस तू? मी खूप छान आहे. बोल, काय चालू आहे? झाला का चहा कॉफी?
कारण की मी लाख कॉलेजचे
प्रेम दादा, पूनमताई आली आपली बघ.
तेरे को तेरी सब इज्जत करेंगे. क्या पहला है चला सब करेंगे. पहला पहला माइंड है क्या है?
नाही दादा, स्वयंपाक नाही केला. तुमचं झालं का जेवण?
आगे मस्ती करना नहीं और बाद में छोड़ने का नहीं. क्या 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 छोड़ने का नहीं? अरे मतलब आगे तुम मस्ती करो मत.
चला ताई नो, पटापट कमेंट करा. <clears throat> आणखी पण तुम्ही विचारच करताय का की मला काहीतरी करायचंय घर बसल्या, तर नक्कीच आपल्या रानकेशरी परिवारामध्ये सहभागी व्हा आणि घर बसल्या स्वतःचा व्यवसाय चालू करा, ते पण खूप कमी बजेटमध्ये. हॅलो सुनील दादा, नमस्कार.
मम्मी ने बताया है.
आणि जर तुम्हाला कोणालाही जर केसांची समस्या असेल, केस गळती असतील किंवा पातळ केस असेल, डॅन्ड्रफ कोंडा असेल केसांमध्ये, तर त्यासाठी तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही हेअर ऑइल ऑर्डर करू शकता. आवाज आला? हो प्रेम दादा, आवाज आला, बोल. आहेस का पूनमताई लाईव्हवर? निखिल दादा, पूनमताई, सुनील दादा, व्यंकटेश दादा नमस्कार. घर बसल्या कोणतीही ऑफर आहे? घर बसल्या आपल्या राणकेश्री परिवारामध्ये सहभागी होऊ शकता, कारण की आपला पूर्ण बिझनेस हा घर घरात बसूनच आहे. कुठलीही नेटवर्क मार्केटिंग नाही किंवा आधी तुम्हाला खूप जास्त असं पैसे म्हणजे पैसे आधी पे करायचेच नाही आहे. त्यामुळे खूप छान सुवर्ण संधी आहे. ओके ओके, चालेल चालेल निखिल दादा, बाय. कारण की तुम्हाला होलसेलमध्ये आपलं जे हेअर ऑइल आहे ते दिले जाईल, जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेत असाल तर. किंवा तुम्हाला तेलाविषयी काही माहिती असे पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पूर्ण माहिती तुम्हाला दिली जाईल.
हॅलो अंजली ताई, धन्यवाद. तीन नंबर लाईक डन. नमस्कार, श्री स्वामी समर्थ अंजूताई. नमस्कार वैष्णवी ताई, नमस्कार ताई साहेब. कारण की नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी करून करायची होती, त्यामुळे की माझ्यासारख्या खूप साऱ्या लेडीज आहेत की त्यांना काहीतरी करायचं असलं घरात बसून, तर त्यासाठी खूप छान संधी आहे. श्री स्वामी समर्थ ताईसाहेब. लक्ष्मण दादा नमस्कार, रामकृष्ण हरी. लाईक डन ताईसाहेब, धन्यवाद दादा. वैष्णवी ताई कशा आहात? खूप छान, मस्त मजेत आहे ताई मी. भगवान दादा नमस्कार, रामकृष्ण हरे. वैष्णवी ताई माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद ताई साहेब, तुम्हाला पण नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. शुद्ध देसी दर्जेदार विश्वास विश्वासाचं नाव आजच अनुभव घ्या रानकेशरी, कारण अस्सल गोष्टी पर्याय नसतो. करेक्ट. शुभ सायंकाळ सर्वांना. शुभ सायंकाळ ताईसाहेब. रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. कारण की तुमचे काही तुम्ही काहीतरी प्रॉडक्ट सेल करतच असाल, त्याचबरोबर तुम्ही आपलं हेअर ऑइल पण ॲड करू शकता आणि बिझनेस खूप छान वाढवू शकता त्या तुमचा. हाय, नमस्कार. रामकृष्ण हरी शिवाजी दादा. लाईक डन, thank you, धन्यवाद. बोला अंजली ताई, कशा आहात? तब्येत बरी आहे का? झाला का चहा जेवण? हो ताई साहेब, चहा झालाय माझा. चहा झाला माझा, पण नवीन वर्षाची काहीतरी सुरुवात करायची, तर मी आपलं जे हेअर ऑइल आहे, ज्यांना कोणाला घर बसल्या बिझनेस चालू करायचा आहे त्यांच्यासाठी ऑफर आणलेली आहे आज. नाही ताई, स्वयंपाक करायचा मला आणखी. कशात? खूप छान, मस्त मजेत. काय म्हणतात आई बाकी? काहीच नाही, मस्त. तुम्ही सांगा.
अरे वा, खूप छान वैष्णवताई, नवीन वर्षाचं काहीतरी वेगळं. हो ना, कारण की आपल्या खूप साऱ्या म्हणजे बऱ्याचशा ताईंची इच्छाच असते की घरात बसून काहीतरी करायचं आहे, पण मुलांमुळे घराची जी जबाबदारी असते त्यामुळे काही बाहेर जाता येत नाही, जॉब करता येत नाही. त्यांच्यासाठी खूप छान संधी आहे. जेवण झालं का तुमचे? नाही दादा, जेवण बाकी माझं. तुमचं झालं का? थंडी काय म्हणत आहे? नाही, आज कमी बरं का. दररोज म्हणजे कालपर्यंत भरपूर होती, पण आज थोडं आभाळ वातावरण आहे, त्यामुळे थंडी कमी आज. रणकेशरी thank you प्रेम दादा. वैशू बोल ना पूनमताई. हॅलो पूनमताई. हाय ताई. हाय युक्ती, कशी आहेस बाळ? काय म्हणते बाकी? काहीच नाही पूनमताई, मस्त मजेत निवांत. तूच सांग. मम्मी येते की नाही लायला? पूनमताई, मी जास्त लाईव्हच नाही घेत अगं, पण मग ना आज घ्यावं म्हटलं. मी जात असते मावशींच्या लाईव्हला. Thank you चहासाठी पूनमताई. काय म्हणते बाकी, तुझं काय चालू आहे? मस्त मजेत. वैष्णवीताई, कसं चालू आहे हेअर ऑइलचं? खूप छान, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सपोर्टमुळे आणि स्वामींच्या कृपेने खूप छान चालू आहे. Happy new year. Same to you Yukti. Thank you बेटा, तुला पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी पण आता जात नाही कुणाच्या लाईव्ह. संजय दादा नमस्कार. रामकृष्ण हरी.
लवकरच आपली नवीन बॅच बनणार आहे तेलाची. वैष्णवी ताई उदास दिसत आहात तुम्ही. नाही ताई, जास्त झोप झाली ना त्यामुळं. कारण की आता जे मागे बनवले होते दोन बॅच त्या पूर्ण तेल संपलेलं आहे, त्यामुळे निवांत आहे थोडे. आणखी दोन तीन दिवस नंतर नवीन तेल बनवायचं आहे, त्यामुळे झोप घेतली आज खूप. अभिमन्यू दादा हाय, नमस्कार. चहा पाणी झाला का? हाय नमस्कार, स्वागत आहे अभिमन्यू दादा. रामकृष्ण हरी. धन्यवाद. सात number like done, thank you. कसे आहात तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी? रानकेशरी ऑर्डर नाव. मी छत्रपती संभाजीनगरकर आहे, तुम्ही कुठून आहात दादा? ताईंनो आणि दादांनो, कुणालाही केसांची समस्या असेल, केस गळती, केसांमध्ये कोंडा किंवा केसांची वाढ थांबलेली, खूप केस पातळ झालेले, त्यासाठी आपलं शंभर टक्के आयुर्वेदिक तेल आहे रानकेशरी हेअर ऑइल. हे स्वतः मी बनवते आणि एक्केचाळीस आयुर्वेदिक जे जडीबुटी असते त्यापासून बनवलेलं तेल आहे, शंभर टक्के नैसर्गिक आणि खूप छान रिझल्ट आहे, हंड्रेड पर्सेंट रिझल्टवालं. तर नक्कीच ऑर्डर करा. पाठवदा. ओके दादा. आणि नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईव्हला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि जर तुम्हाला हेअर ऑइल ऑर्डर करायचं असेल तर व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. रानकेशरी ऑर्डर नाव. दादा आत्ता तर आपलं तेल संपलेलं आहे पूर्ण. एखादी असेल शिल्लक आहे, पण बिना स्टिकरचं आहे बरं का. हे असं आपलं हेअर ऑइल असतं. तर व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओमध्ये तेलाचं वगैरे सगळं हे आहे. आणि आपल्या तेलाचे खूप सारे फायदा आहे. केस दाट होतात, केसांमध्ये डॅन्ड्रफ असेल तर डॅन्ड्रफ जातो, केसांची वाढ होते, केस मजबूत होतात, सिल्की होतात, शाईन होतात. ना ऑर्डर केल्यावर नवीन बॉटल घरी आल्यावर दिसेल.
मी येतो लगेच. ओके दादा, चालतंय. शुभ सायंकाळ सर्वांना. आपण दोन बॉटल घेऊ शकतो. दादा, व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि रिझल्ट खूप छान आहे. श्री स्वामी समर्थ अंजुताई, श्री स्वामी समर्थ. राधे राधे अंजुताई, राधे राधे. राधे राधे, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, तब्येत वगैरे काय म्हणते? खूप छान आहे, मस्त आहे तब्येत पण आता. जय शिवराय, जय शिवराय, हर हर महादेव, हर हर महादेव. तुम्हीच सांगा ताई, तुमची बरी का तब्येत वगैरे? जय मल्हार, रामकृष्ण हरी. आणि थोडी जर क्रॉस कमेंट केली तरी पण मी उडवणार आहे बरं का, एवढं लक्षात ठेवायचं. जरा जरी क्रॉस कमेंट केली ना तर लगेच. जय बाळूमामा अंजूताई. तुमची बरी का ताई साहेब तब्येत वगैरे? हो, बरी आहे मी. ओके ताईसाहेब, तुम्ही पण आता तुम्ही दोन चार बॉटल ऑर्डर केलेला आहे, तुम्हाला रिझल्ट माहिती ताई, तर नक्कीच तुम्ही पण तुमच्या ज्वेलरी बरोबर चालू करा.
कारण की सर्वात जास्त आपल्या रानकेशरी हेअर ऑइलला प्रतिसाद मुंबईमध्ये खूप, म्हणजे सगळ्यात जास्त मुंबईमध्ये सेल झालेलं आहे आपलं तेल. एक नंबर मुंबई आहे, दोन नंबरला पुणे आहे, तीन नंबरला कोपरगाव. हो ताई. <laughs> बोला सर्वांनी, सीसीवर बसू नका. कारण की अंजलीताई, मी खूप साऱ्या म्हणजे खूप ताईंची धडपड बघितली बरं का, की घरातून काहीतरी चालू करायचं, परत मुलं, घर, जबाबदारी सोडून त्यांना काही जॉबला जाता येत नाही. कुठून बोलता तुम्ही? ताई म्हणलं असतं तर नक्की उत्तर दिलं असतं बाबा. तू जेव्हा ताई म्हणून बोलशील ना तेव्हा शंभर टक्के उत्तर देईन तुझ्या प्रश्नाचं. दादा, मी छत्रपती संभाजीनगरवरून आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. हो दादा. जय शिवराय. तू कुठून आहेस बाबा?
पनवेलचा आहे मी ते. ओके दादा. दादा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह एक लाईक नक्की करा. हो ताई, ओके. हाय मुकेश दादा. हॅलो, नमस्कार. हं, हं. मुकेश दादा, मी घरातून आहे. हॅलो. काशीनाथ दादा नमस्कार. मी दारातून आहे. हो का? मी घरातून आहे दादा. हो, ओके. मी मुकेश दादाची बहीण, हीच माझी ओळख. Like done, thank you. धन्यवाद दादा. अरे बापरे. हं, हं. मुकेश दादा, तुला श- म्हणजे आपली शेती सांभाळता सांभाळता काहीतरी घरातून जर व्यवसाय चालू करायचा असेल तर नक्कीच आपल्या रानकेशरी परिवारामध्ये सहभागी हो. जय शिवराय ताई. गणेश दादा, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात तुम्ही? ओके, अकरा नंबर लाईक, thank you दादा, धन्यवाद. कसं? अरे तू म्हणजे शेती करतोस ना आपली समजा, तर त्याच्यासोबत जर तू घर बसल्या आपलं जे हेअर ऑइल आहे ते तुला होलसेलमध्ये दिल्या जाईल आणि ते तू तुझ्या ओळखीमध्ये देऊ शकतोस.
मुकेश दादा, अधिक माहितीसाठी तू कॉल करू शकतोस. हम्म. बोला सर्वांनी. बाय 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 दादा. बोला सर्वांनी. आणखी तीन मिनिटं बोला. तीन मिनिटात मी पण लाईव्ह थांबवते. नमस्कार ताई. नमस्कार, रामकृष्ण हरी. हॅलो, नमस्कार समाधान दादा. मी छत्रपती संभाजीनगरकर आहे. सूरज दादा. बोला. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना नमस्कार, रामकृष्ण हरी. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा ताई. धन्यवाद दादा. जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. समाधान दादा. नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह एक लाईक करायला अजिबात विसरू नका. हो, खूप थंडी आहे दादा. आणि भावांनो, जर तुम्ही काहीतरी बिझनेस करत असाल, जॉब करत असाल, जर तुम्हाला पार्ट टाईममध्ये काही व्यवसाय करायचा असेल तर नक्कीच आपल्या राणकेश्री परिवारामध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता.
केसांची काही समस्या असेल कुणाला, केस गळती असेल किंवा डॅन्ड्रफ असेल केसांमध्ये, तर त्यासाठी आयुर्वेदिक हेअर ऑइल आहे. व्हिडिओवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. केसांच्या सर्व समस्यांसाठी खूप उपयुक्त आहे. जर केस पातळ असतील. मुंबईला खूप थंडी आहे. हो का? ओके. इकडे पण भरपूर आहे दादा. चला बाय बाय सर्वांना. धन्यवाद सर्वजण वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हला आलात त्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि तेलाविषयी अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता. बाय बाय सर्वांना, शुभरात्री. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे आणि रामकृष्ण हरी सर्वांना.